जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर सावली देसाई बिनजोड मैदानामध्ये आला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरची बिनजोड शर्यत ही शेवाळ्याबांच्या पाखऱ्यासोबत व बापूशेठ आंबेकर वडकी यांच्या अर्जुनसोबत जमली होती. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व घोटचा छोटा सर्जा विरुद्ध अर्जुन आणि पाखऱ्या या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. तर मित्रांनो, आजच्या लढतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व घोटचा छोटा सर्जा या गाडीने विजय प्राप्त केला आहे. तर मित्रांनो, दोन्ही गाड्या खूप सुंदररित्या पाहायला होत्या, मात्र आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या दशम हिंद केसरी बकासूरने व घोटच्या छोट्या सर्जाने आजच्या बिनजोड शर्यतीमध्ये विजय प्राप्त केला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? बकासूर आणि घोटच्या छोट्या सर्जाला विजय झालेले पाहून तुम्हाला कसे वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.